सोनाजी नगर शाळेत शिक्षक गैरव्यवहाराचा पर्दाफाश, चौथा शिक्षक गायब, विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील सोनाजी नगर जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत शिक्षकांच्या गंभीर गैरव्यवहाराचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुमेध भाऊ दामधर यांनी केलेल्या तक्रारीनुसार शाळेत नेमणूक झालेला एक शिक्षक नियुक्ती दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस प्रत्यक्षात शाळेत कधीच रुजू झाला नाही, तरीही ऑनलाईन दाखल्यात तो कार्यरत असल्याचे दाखवले जात आहे. या चुकीच्या नोंदीमुळे शाळेला मिळणारा चौथा शिक्षक प्रत्यक्षात रुजू न झाल्याने शाळा आजतागायत फक्त तीनच शिक्षकांवर चालवली जात आहे. शिक्षकांची ही कमतरता विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर गंभीर परिणाम करत असून पालक व ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. याहून गंभीर बाब म्हणजे सदर शिक्षकाचा शालार्थ I D अजूनही ॲक्टिव्ह असल्यामुळे प्रशासनाच्या नोंदीत तो नियमित कार्यरत दाखवला जात आहे, मात्र प्रत्यक्षात तो शाळेत अनुपस्थित असल्याचे स्पष्ट झाले आहे. स्थानिक ग्रामस्थ व पालकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान भरून काढण्यासाठी तातडीने चौथा शिक्षक शाळेत नियुक्त करण्याची मागणी केली आहे.
सुमेध भाऊ दामधर, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सोनाजीनगर सोनाळा येथील शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष. आमच्या शाळेमध्ये तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक गहाळ शिक्षकाची नेमणूक ऑनलाईन दिसत आहे. त्यामध्ये तो शिक्षक तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शाळेवरती कार्यरत दाखवला आहे. त्याचा शाळेवरती I D पण ॲक्टिवेट झालेला आहे. त्याचा पगार निघते की नाही निघते कोणाला माहिती नाही. पण याविषयी कल्पना मुख्याध्यापक काय, आपले जे सोनाळाचे केंद्रप्रमुख आहेत त्यांनासुद्धा नाही, तालुक्यातील बी ओ साहेब यांनासुद्धा याच्याविषयी कल्पना नाही. आम्ही त्याकरिता मागच्या आठवड्यामध्ये सी ओ बुलढाणा, शिक्षण विभाग संग्रामपूर आणि बी ओ साहेबाकडे लेखी रिसर्च तक्रार निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावरही आजपर्यंत काही खुलासा मिळालेला नाही. त्याकरिता आमची एकच मागणी आहे, जो ऑनलाईन शिक्षक दिसत आहे त्यांना का सेवेत रुजू करावे, नाहीतर चौथ्या शिक्षकाची नेमणूक करण्यात यावी. जो गहाळ झालेला शिक्षक आहे तो ऑनलाईन दिसल्या कारणाने आमच्या शाळेवरती रिक्त जागा ही दिसत नाही. शाळा एक ते चौथीपर्यंत असल्या कारणाने चार शिक्षकाची येथे मान्यता असल्याने इथं तिथंच शिक्षक कार्यरत आहे. त्यासाठी आम्ही हे जिल्हा ठिकाणी, तालुक्या ठिकाणी सर्वांना रिसर्च निवेदन दिले असूनही त्याविषयी काही खुलासा मिळाला नाही.